शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला 2013 ते 2019 मधील प्रश्नपत्रिका यांचं विश्लेषण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळी या पाठीमागच्या प्रश्नपत्रिका पाहतोय तर त्यावेळी बरेचसे क्वेश्चन हे मागच्या प्रश्नपत्रिकेचे आलेले आहेत. आज आपण पेपर क्रमांक 1 मधील मराठी 2016 पुनर्परीक्षा या विषयीची चर्चा आज आपण च्या व्हिडिओमध्ये करूया. खालीलपैकी रीती वर्तमान काळातील वाक्य ओळखा. तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. देवा सर्वांना सुखी ठेव. मी खात्रीने उत्तीर्ण होईल. तो नेहमीच उशिरा येतो. उत्तर आहे तो नेहमीच उशिरा येतो. तुम्ही पुढे व्हा, मी आलोच हा भविष्यकाळ आहे. देवा सर्वांना सुखी ठेव हा भविष्यकाळ आहे. मी खात्रीने उत्तीर्ण होईल हा भविष्यकाळ आहे. तो नेहमीच उशिरा येतो हा रीती वर्तमान काळ आहे. नेक्स्ट, शब्दांच्या एकूण जातीपैकी किती शब्द जाती अविकारी आहेत? 4, 2, 3, 8. उत्तर आहे 4. म्हणजे शब्दाच्या जातीबद्दल जर पाहिलं तर वाक्यामध्ये शब्द वेगवेगळी कार्य दर्शवत असतात, त्यावरून शब्दाच्या जाती पडतात. शब्दाच्या एकूण जाती 8 आहेत. जसं आपण पाहतो की शब्दांच्या जातीचे विकारी आणि अविकारी असे वर्गीकरण पडतं. असं शब्दांच्या जातीचं सव्यय किंवा विकारी सविभक्तिक यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आहे. अव्यय किंवा अविकारी अविभक्तिक क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. नेक्स्ट, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. वेड, नवलाई, नव्याची, लावते. उत्तर आहे नवलाई. वेड हे विशेषण आहे, नवलाई ही भाववाचक नाम आहे, नव्याची हे विशेषण आहे, लावते हे क्रियापद आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे ठिकाणी ठेवलेलं किंवा कल्पिलेलं नाव म्हणजे नाम. जसं नामाच्या प्रकारामध्ये जर आपण पाहिलं, सामान्य नाम आणि विशेष नाम. धर्मवाचकमध्ये भाववाचक नाम. सामान्य नामामध्ये एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे प्राप्त झालेले नाव म्हणजे सामान्य नाम होय. ते अनेक वचनी असतं. कळप, सैन्य, शाळा, पर्वत. विशेष नामामध्ये ज्या नामाने जातीचा शोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा, वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम म्हणतात. विशेष नाम हे एकवचनी असतं, जसं राम, हिमालय, गंगा. भाववाचक नामामध्ये प्राणी किंवा वस्तू यांच्या अंगी असलेल्या गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो, त्याला भाववाचक नाम असं म्हणतात.
यांना स्वतःचं अस्तित्व नसतं. उदाहरणार्थ नवलाई, कीर्ती. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध नाही? पूजनीय, परीक्षागृह, तज्ज्ञ, आशीर्वाद. उत्तर आहे तज्ज्ञ. पूजनीय हे तज्ज्ञ हा शब्द मुळात शुद्ध शब्द आहे. आशीर्वाद, आशीर्वाद. नेक्स्ट, वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग यापैकी नाही. उत्तर आहे नपुसकलिंग. लिंग हे नामाच्या रूपावरून एखादी वस्तू पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असे ज्यावरून कळते त्यास लिंग असे म्हणतात. जसे लिंगाचे प्रकार पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, पुरुषलिंग. पुल्लिंगी हे पुरुष जातीचा बोध होतो. स्त्रीलिंग नामाच्या रूपावरून स्त्री जातीचा बोध होतो. नपुसकलिंग नामाच्या रूपावरून पुरुष व स्त्री जातीचा बोध होत नाही. नेक्स्ट, पुढील अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन डॅश डॅश, मिरपूड मागू नये, अन्न घ्यावे खाऊन, शांत राहावे बसून, अन्नदान घ्यावे करून. उत्तर आहे मिरपूड मागू नये, कारण अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये. नेक्स्ट, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहावयाचा अचूक मायना कोणता? तीर्थस्वरूप, तीर्थरूप, तीर्थस्वरूप, तीर्थरूप. उत्तर आहे तीर्थस्वरूप. तीर्थस्वरूप शब्द अशुद्ध आहे. तीर्थरूप वडील आई यांना पत्र लिहिताना वापरतात. तीर्थस्वरूप वडीलधाऱ्या लोकास पत्र लिहिताना वापरतात असताना वापरतात. तीर्थरूप शब्द हा अशुद्ध आहे. नेक्स्ट, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हाचा उपयोग करतात? दुहेरी अवतरण, अपसारण, संयोगचिन्ह, एकेरी अवतरण. उत्तर आहे दुहेरी अवतरण. दुहेरी अवतरण चिन्ह हे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहेत असं दाखवण्यासाठी. एकेरी अवतरण हे विशिष्ट शब्दावरती जोर देण्यासाठी. नेक्स्ट, शब्दशः होणाऱ्या अर्थांपेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? सामासिक शब्द, म्हणी, जोडशब्द, वाक्यप्रचार. उत्तर आहे वाक्यप्रचार.
सामासिक शब्द दोन शब्दांच्या एकत्रितपणे जो एक शब्द जोड तयार होतो सामासिक शब्द असं म्हणतात. जोड शब्द हा दोन शब्द जोडले असताना बनतो. शब्दांमध्ये दोन वर्ण एकत्रित मिसळून बनतो. वाक्यप्रचार शब्दशः होणाऱ्या अर्थांपेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला वाक्यप्रचार म्हणतात. नेक्स्ट, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? पद्मा, सरोज, पंकज, राजीव. उत्तर आहे पद्मा. पद्मा समानार्थी शब्द नाही. सरोज समानार्थी शब्द आहे. पंकज, पदम, अंबुज ही सर्व समानार्थी शब्द आहेत. राजीव समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट, धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच अचूक शब्द ओळखा. ताट, टोपले, हवा, सूप. उत्तर आहे सूप. गटात न बसणारा शब्द कोणता? गाय, वासरू, लेकरू, फूल. उत्तर आहे गाय. गाय हे स्त्रीलिंगी शब्द आहे. वासरू हे नपुसकलिंग शब्द आहे. लेकरू हे नपुसकलिंग शब्द आहे. फूल हे नपुसकलिंग शब्द आहे. अनेक वचनी या अर्थाने स्त्रीलिंग व एकवचनी या अर्थाने नपुसकलिंग. नेक्स्ट, विरुद्धार्थी चुकीची जोडी ओळखा. प्रासाद, राजवाडा, कृतज्ञ, कृतघ्न, गुळगुळीत, खडबडीत, शिक्षा, बक्षीस. उत्तर आहे प्रासाद, राजवाडा. प्रसाद, राजवाडा समानार्थी शब्दाची जोडी. कृतज्ञ, कृतघ्न विरुद्धार्थी शब्दाची जोडी. गुळगुळीत, खडबडीत सर्व विरुद्धार्थी शब्द. शिक्षा, बक्षीस विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे. नेक्स्ट, कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? घड्याळ, आसू, पाणी, पिल्लू. उत्तर आहे पाणी. घड्याळ, घड्याळे, आसू, आसवे, पाणी. पाणी हा शब्द एकवचनी आणि अनेकवचनी सारखाच वापरला जातो. पिल्लू, पिल्ले. वचन म्हणजे नामाच्या अंगी जो संख्या सुचवण्याचा गुण असतो त्यास वचन असं म्हणतात. त्यामध्ये एक वचन म्हणजे एकाचा बोध होतो, अनेक वचन म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्तचा बोध होतो. सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दांच्या कोणत्या जातीमध्ये डॅश डॅश येतो? विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, सर्वनाम. उत्तर आहे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असं म्हणतात. क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल विशेष माहिती म्हणजेच क्रिया केव्हा, कुठे, कधी, कशी, केव्हा, किती प्रमाणात घडली हे सांगणाऱ्या शब्दास क्रियाविशेषण म्हणतात. क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. सर्वनाम नामाची होणारी पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. नेक्स्ट, उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते यातील उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता? भावकर्तृक क्रियापद, धातुसाधित क्रियापद, संयुक्त क्रियापद, अकर्मक क्रियापद. उत्तर आहे भावकर्तृक क्रियापद. भावकर्तृक क्रियापद म्हणजे क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हाच त्याचा कर्ता असतो. धातुसाधित धातूपासून बनलेली असतात व हे वाक्यात फक्त क्रिया दर्शवतात, वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, म्हणून त्यांना धातुसाधिते म्हणतात. संयुक्त क्रियापद वाक्यात क्रिया दर्शवणारा शब्द धातुसाधित व वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द सहाय्यक क्रियापद यांना एकत्रितपणे संयुक्त क्रियापद असं म्हणतात. नेक्स्ट, सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? 8, 6, 2, 4. उत्तर आहे 6. सर्वनाम नामाची होणारी पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या किंवा वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम म्हणतात. एकूण सर्वनामे 9. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. लिंगानुसार बदलणारी 3 आहेत. तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे. वचनभेदानुसार बदलणारी 5. मी, तू, तो, हा, जो. नेक्स्ट, हो तर अगदी बरोबर. 110 मोहरा होत्या. वाक्यप्रकार ओळखा. उद्गारार्थी, होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थक. उत्तर आहे होकारार्थी. उद्गारार्थीमध्ये मनातल्या भावना व्यक्त करणाऱ्या वाक्यास उद्गारार्थी वाक्य म्हणतात. यामध्ये उद्गार चिन्ह असतं. होकारार्थीमध्ये वाक्यातून होकार दर्शवला जातो. नकारार्थीमध्ये वाक्यातून नकार दर्शवला जातो. प्रश्नार्थक वाक्यातून प्रश्न विचारला जातो आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं. मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्ग अचूक शब्द कोणता? मान्यता, मान्यवर, माननीय, अमान्य. मान्य, मान्यवर, माननीय हे उपसर्गयुक्त शब्द नाहीत. अमान्य उपसर्गयुक्त शब्द आहे. नेक्स्ट, खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते? ओ, औ, अम, आहा, क्ष, ज्ञ, अ, आ. उत्तर आहे अम, आहा. विद्यार्थी मित्रांनो, हा जो स्वरादी आहे किंवा दीर्घ स्वर आहे याबद्दल किंवा व्यंजनं आहेत, कठोर कठोर आणि अनुनासिक यांच्या संदर्भात किंवा मृदू आहेत, याच्यावर प्रश्न 13, 14, 16 आणि आता पुनर्परीक्षेच्या 16ला देखील हा प्रश्न विचारलेला आहे. जसं आपण पाहतो की स्वरमध्ये ऱ्हस्वमध्ये अ, इ, उ, ऋ, दीर्घमध्ये आ, इ, उ, संयुक्तमध्ये ए, ऐ, ओ, औ. त्याच्यामध्ये व्यंजनामध्ये 34 आहेत. त्यामध्ये जसं की स्पर्श व्यंजन आहे. स्पर्श व्यंजनमध्ये कठोर क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ. मृदूमध्ये ग, घ, ज, छ, ड, ढ, द, ध, ब, भ. अनुनासिकमध्ये ड, त्र, न, न, म. अर्धस्वरामध्ये य, र, ल, व. उष्मघर्षकमध्ये श, श, श. महाप्राणवर्णमध्ये ह. स्वतंत्र वर्णमध्ये ळ. नेक्स्ट, प्रसिद्ध लेखक चित्र खानवलकर यांचे टोपण नाव कोणते? ग्रेस, केशवकुमार, आरती प्रभू, अनिल. उत्तर आहे आरती प्रभू. जसं आपण पाहतो की माणिक सीताराम गोडघाटे यांचं टोपण नाव हे ग्रेस आहे. प्रल्हाद केशव अत्र्यांचं टोपण नाव केशवकुमार आहे. चित्रे खानवलकरांचं आरती प्रभू आहे. आत्माराम रावजी देशपांडे यांचं अनिल आहे. विष्णू वामन शिरवाडकरांचं कुसुमाग्रज आहे. कृष्णाजी केशव दामलेंचं केशवसूत आहे. जसं बावमुळे यांचं टोपण नाव बाबा पद्मनजी, राम गणेश गडकरी यांचं बाळकराम, गोविंद विठ्ठल महाजन यांचं भाऊ महाजन हे टोपण नाव आहे. पराशर गोविंद चिंचाळकर यांचं महाराष्ट्रीयन आहे. पांडुरंग सदाशिव साने यांचं साने गुरुजी आहे. बासी मर्ढेकर यांचं टोपण नाव मकरंद आहे. लता मंगेशकर यांचं टोपण नाव आनंद घन आहे. नेक्स्ट, ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? नासी फडके, वि स खांडेकर, विश्वास पाटील, रणजित देसाई. उत्तर आहे वि स खांडेकर. नासी फडक्यांचं जे साहित्य बघितलं तर अखेरचं बंड ही कादंबरी आहे. अटकेपार, असाही एक त्रिकोण, इंद्रधनुष्य, उजाडलं पण सूर्य कुठे आहे, उद्धार, एक होता युवराज कलंदर, जादूगार, झेलम, प्रवासी, बावनकशी, भोवरा. वि स खांडेकर यांचं ययाती, अमृतवेल, अश्रू, अश्रू आणि हास्य, आगरकर व्यक्ती आणि विचार, कांचनमृग, घरटे, घरट्याबाहेरची चंदेरी स्वप्न, जळलेला मोहर, झिमझिम, तुरुंगातील पत्र, ते दिवस ती माणसं, दोन ध्रुव, धुके, पहिले प्रेम, फुले आणि दगड, रिकामा देव्हारा, विद्युत प्रकाश, सुखाचा शोध, सूर्य कमळे, लग्न पाहावे करून, विश्वास पाटलांचं पानिपत, झाडाझडती, महानायक, पांगेरा, चंद्रमुखी. रणजित देसाईंचं थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावरील श्रीमान योगी, शिवाजी महाराजांच्या जीवनावरती स्वामी. नाटकांमध्ये हे बंध रेशमांचे, संगीत सम्राट, तानसेन, सावली उन्हाची, वारसा, लोकनायक, समशास्त्री पांगुळवाडा, पंक झाले वैरी, धन अपुरे, गरुड झेप. कादंबरीमध्ये अभोगी, पावनखिंड, प्रतीक्षा, बारी, माझा गाव, राजा रविवर्मा, राधेय, लक्षवेध, श्रीमान योगी, समिधा आणि स्वामी. नेक्स्ट, कविता वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. थेंबवुनी आभाळ माया प्राक्तनाला गंध द्यावे, पावसाने या धरीला उदंड ऐसे दान द्यावे, कहालीत पोळलेल्या या क्षमेला श्वास द्यावे, पावसाने या धरेला अमृताचे कुंभ द्यावे, रोम रोमी या भूमीला गर्द हिरवी कूस द्यावी, पावसाने या धरेला यौवनाची मूस द्यावी, गंध मिळता प्राक्तनाला कस्तुरीही धुंद व्हावी, पावसाने या धरेला मिलनाची रीत द्यावी. नेक्स्ट, विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कवितेवरील प्रश्न सोडवतोय त्यावेळेस अगोदर प्रश्न वाचा आणि त्याच्यामध्ये मग त्या पद्धतीनं आपल्याला लक्षात येतं की त्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये कशा पद्धतीचा प्रश्न विचारला. प्राक्तन म्हणजे काय? प्रारब्ध, धरा, अमृत, क्षमा. उत्तर आहे प्रारब्ध. कवितेत कोणत्या सुगंधी पदार्थाचा उल्लेख आलेला आहे? अमृत, यौवन, प्राक्तगंध, कस्तुरी. उत्तर आहे कस्तुरी. कवितेत घडा या अर्थाने कोणता शब्दप्रयोग केला आहे? मूस, कूस, कुंभ, आभाळमाया. उत्तर आहे कुंभ. प्राक्तनाला गंध प्राप्त झाल्यास काय होईल असे कवीला वाटते? क्षमेला श्वास मिळेल, कस्तुरी धुंद होईल, भूमी फुलून येईल, पाऊस कोसळेल. उत्तर आहे कस्तुरी धुंद होईल. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण पुनर्परीक्षा 2016 याबद्दलची माहिती पाहिली. पुढच्या भागांमध्ये आपण 2017 याबद्दलची प्रश्नपत्रिका आपण पाहूया. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.